एपी क्राईम न्यूज, मानवी हक्क अधिकारासाठी लढणारे माध्यम.
नमस्ते, मी प्रकाश सूर्यकांत काळखैरे, काळखैरेवाडी ग्रामपंचायत सदस्य. मी परवा दिवशी एक रात्रीची व्हिजिट केली असताना असं लक्षात आलं की आमच्या इथं जी कंपनी एक चालू आहे, त्या कंपनीला आमच्या गावासाठी जी पाणी पुरवठ्याची विहीर केलेली आहे आणि ग्रामस्थांना त्या पाणी पुरवठ्याच्या विहिरीचा फायदा होण्यासाठी म्हणून ती स्कीम केलेली आहे. आज गावच्या ठिकाणी किंवा ग्रामपंचायत काळखैरेवाडीच्या तिन्ही वार्डामध्ये गेले पाच पाच सहा सहा दिवस पाणी येत नाही, बऱ्याच ठिकाणी तर आठ आठ दिवस पाणी येत नाही. पण ह्या पाण्याचं नियोजन त्यांनी गावासाठी न करता तर ते ग्रामपंचायतीसाठी न करता तर ते एका कंपनीसाठी केलं. कंपनीला रोज संध्याकाळी सात नंतर मोटर चालू होती, ती सकाळपर्यंत मोटर चालू राहते. बरं, तिथं काय लोकं अशी आहेत की बोलण्यातनं असं बी आलं आहे की बाबा दिवसाचं ग्रामपंचायतीसाठी त्या मोटरी वापरल्या जातात आणि रात्रीच्या वेळेस ज्या टायमिंगला ते मोटर रात्रीच्या वेळेस ज्या मोटर त्या बंद असतात त्या टायमिंगला ते कंपनीसाठी वापरल्या जातात. पण मी म्हणतो कंपनीसाठी का? बरं, एक्कावन्न हजार रुपये जर त्यांची पट्टी असेल तर ते एक्कावन्न हजारासाठी तीन इंची पाईपलाईन देणं सोप म्हणजे परवडतं आहे का आपल्या ग्रामपंचायतीला? नाही परवडत आहे ना. आज लाईट बिलाचा खर्च, मेंटेनन्सचा खर्च, त्याच्यावर लागणाऱ्या कामगारांचा खर्च हा एक्कावन्न हजारात बसतोय का? तर नाही बसत आहे. हे अक्षरशः गावाला वेठीस धरून गावचे पाणी चोरीला म्हणजे चोरीच करतात, उघड उघड गावच्या पाण्याची हे चोरीच करतात. कोणाच्या ना कोणाच्या तरी सांगण्यावरनं, कुठल्या तरी नेत्याच्या किंवा सरपंच असेल, सदस्य असेल, ह्या कोणाच्या तरी सांगण्यावरनं ही पाण्याची चोरी होत आहे. आणि ती चोरी थांबवण्यासाठी मी परवा दिवशी एक दोन तीन दिवसापूर्वी लाईव्ह माझा फेसबुक व्हिडिओ केला होता. त्याचे फोटो वगैरे आहेत, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ह्याच्यातनं एक असं लक्षात आलं आहे की ही स्कीम ही जी स्कीम आहे ही गावाच्या फायद्यासाठी न वापरता ठराविक चार लोकांच्या घराच्यासाठी त्याचा वापर होतोय आणि कंपनीला पाणी देऊन हे लाखो रुपयाची गावचं नुकसान करतात आणि ग्रामपंचायतीचं नुकसान करतात असं मला वाटतंय.
चार के खिलाफ जंग हमारी, भूख से बेकारी से है जंग हमारी, काला बाजारी के साथ जंग हमारी, चार के खिलाफ जंग हमारी, भूख से।